नियमनमुक्तीद्वारे फुटली कांदा कोंडी. हमालमापारी व व्यापाऱ्यांतील संघर्षामुळे बाजार समित्यांतील लिलाव ठप्प झाले होते. त्यामुळे शेतकरी संघटनेच्या मदतीने व्यापाऱ्यांनी सात ते आठ ठिकाणी बाजार समितीच्या बाहेर खासगी कांदा खरेदी सुरू केली आहे. एकीकडे नियमनमुक्तीच्या आधारे कांदा विक्रीची कोंडी फुटली. ही बाब स्वागतार्ह आहे, मात्र त्यात पारदर्शकतेचा अभाव आणि दरात तफावत आहे. अशातच लासलगाव बाजार समितीने शुक्रवारी ता बारा व्यापाऱ्यांच्या भूमिकेला आव्हान देत नव्या व्यापाऱ्यांना परवाने देत लिलाव सुरू करून दाखविले आहेत. सटाणा, देवळा, नामपूर, दिंडोरी, लासलगाव, नामपूर, नांदगाव, बोलठाण, येवला, सायखेडा अशा विविध ठिकाणी बाजार समित्यांबाहेर खासगी खरेदी केंद्रांवर शेतकरी संघटनांच्या माध्यमातून कांदा खरेदी झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला खरा, मात्र या खरेदीत लेखी व्यवहारातील पद्धती अधिकृत नाहीत. ही खरेदी बेकायदेशीर असल्याचा माथाडी मंडळाचा आरोप आहे. खरेदीत फसवणूक झाल्यास पैशाची खात्री कोण देणार, जबाबदारी कोण घेणार असे अनेक प्रश्न आहेत. शिवार खरेदीच्या अंगाने शेतीमाल विक्रीची कोंडी फुटली असली तरी दुसरे आव्हान निर्माण झाले आहे. यामध्ये शासनाच्या यंत्रणेकडून नियमन केले जावे, असेही अभ्यासकांचे म्हणणे आहे. Bureau report, Maybhumi news Maharashtra.